नेत्यांचे स्ट्राँग रूमवर लक्ष, त्रिस्तरीय पोलीस बंदोबस्तात ईव्हीएम. लोकसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडल्यानंतर सोलापुरातील रामवाडी गोदामातील स्ट्राँग रूममध्ये ईव्हीएम ठेवण्यात आल्या आहेत. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येकी तीन स्ट्राँग रूम असून त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. त्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून स्ट्राँग रूमवर लक्ष ठेवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपचे पदाधिकारी काही दिवसांपासून गोदामाबाहेर मुक्कामी आहेत. लोकसभेचे मतमोजणी चार जून रोजी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी चौदा टेबल असणार आहेत. माढा लोकसभेच्या मतमोजणीसाठी देखील तेवढेच टेबल असतील. सध्या ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्राँग रूम जवळच मतमोजणी होणार आहे. मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासनाकडून दीड हजार अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाणार आहे. सध्या ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्राँग रूम बाहेर त्रिस्तरीय पोलिसांचा त्रिस्तरीय पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे.